मूर्तिजापूर येथील आमदार हरीश पिंपळे यांच्या मागणीचे सकारात्मक घेत राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अखेर मूर्तिजापूर अचलपूर मूर्तिजापूर यवतमाळ दरम्यान धावणाऱ्या शकुंतला नॅरोगेज रेल्वे नव्याने ब्रॉडगेजच्या विस्तारीकरणास हिरवी झेंडी देत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी पन्नास टक्के निधी राज्य शासनाने मंजूर केला आहे. गोरगरीब आदिवासी शेतकरी सर्वसामान्यांची जीवनवाहिनी असणारी शकुंतला गेल्या काही वर्षापासून रेल्वे प्रशासनाच्या वतीने बंद करण्यात आली होती. ती पूर्ववत सुरू करून प्रवाशांना न्याय देण्याकरता तसेच यवतमाळ मूर्तिजापूर अचलपूर बैतूल आणि आर्वी पुलगाव या विदर्भातील नॅरोगेज लोहमार्गाचे गेज परिवर्तन करण्याची मागणी मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे, आ रवी राणा, आ बच्चू कडू, खासदार नवनीत राणा, खासदार संजय धोत्रे व खासदार भावनाताई गवळी यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विन वैष्णव, रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे सातत्याने लेटून धरली. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी तो संदर्भ घेऊन चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी आमदार हरीश पिंपळे यांना पाठवलेल्या पत्रातून मूर्तिजापूर यवतमाळ व मूर्तिजापूर अचलपूर नॅरोगेज लोहमार्गाचे ब्रॉडगेजमध्ये रूपांतरण करण्याच्या दृष्टीने सविस्तर अहवाल तयार करण्यासाठी मंजुरी देण्यात आली. राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार हरीश पिंपळे यांचा लक्षवेधीचे दखल घेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मूर्तिजापूर यवतमाळ व मूर्तिजापूर अचल नॅरोगेज लोहमार्गाचा विस्तारीकरणकरिता निधी मंजूर करून दिल्याने मूर्तिजापूरकरांसह कारंजा, दारव्हा, बनोसा, अंजनगाव व अचलपूरकरांच्या आशा प्रफुल्लित झाल्या आहेत. तर या निर्णयामुळे प्रवाशांमध्ये आनंद उत्सव साजरा केला जात आहे.
अधिवेशनामध्ये, आर्थिक अधिवेशनामध्ये जो विषय झाला मूर्तिजापूर अचलपूर, मूर्तिजापूर यवतमाळ या रेल्वेच्या कामासाठी जो अजितदादा यांनी पन्नास टक्के निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अभिनंदन. त्यांनी काल अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यांनी पन्नास टक्के जो निधी आमच्या आपल्या मूर्तिजापूर रेल्वे स्थानकासाठी मिळवून दिला, त्याबद्दल त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. आणि हे अतिमहत्त्वाचं होतं. त्यांनी जनतेचे ज्या भावना होत्या त्या समजून घेतल्या आणि त्या भावनाच्या संदर्भात त्यांनी शकुंतला ही जी रेल्वे आहे हे मुळात एका जिल्ह्यात नसून ते चार जिल्ह्याशी कनेक्ट आहे आणि त्यांनी हा पन्नास टक्के निधी देऊन आमच्या मूर्तिजापूरवासियांचं खरोखर मनोबल वाढवलेलं आहे.
मूर्तिजापूर आणि अचलपूर, मूर्तिजापूर यवतमाळ यासाठी जो आंदोलनं केले की हे नॅ नॅरोगेजवरून ब्रॉडगेज व्हावं आणि आता हा निधी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो उपलब्ध करून दिला, याला वेळ लागला असं आपल्याला वाटतं?
कसं आहे, कुठल्याही चांगल्या कामासाठी हा वेळ लागतच असतो. त्यासाठी आज पन्नास टक्के निधी त्यांनी उपलब्ध करून दिला, उद्या शंभर टक्केही निधी उपलब्ध करून देऊ शकतात. कारण की यासाठी अनेक पक्षाच्या तालुका प्रमुखांनी, जिल्हा प्रमुखांनी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं केलेले आहे. आम्हीसुद्धा डी आर एम मॅडमला भेटलो, पांडे मॅडमला, तर आपल्या इथे शेड उपलब्ध नव्हतं, त्याच्यानंतर इंडिकेटर नव्हते. तर या इंडिकेटर से शेडचे त्वरित आमची मागणी डी आर एम मॅडमनं मान्य केली आणि त्याचं कामही सुरू झालं आणि पूर्णत्वाकडे आहे. तसंच आज पन्नास टक्के उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार साहेब यांनी पन्नास टक्के निधी हा उपलब्ध करून दिलाच, पुढे यापुढेही ते शंभर टक्के करतील असं मला वाटते.
दादा अ, दादा, सगळ्यात मोठा अ, मूर्तिजापूरकरांचा एक अ, प्रश्न आहे की अ, त्या ठिकाणी गाड्यांचा थांब्यासंदर्भात अ, मोठी समस्या आहे. आपण या संदर्भात काय कशा प्रकारे तुम्ही अ, मागणी कराल?
थांब्यासाठी काय की जे बी टेनची जागा आहे, जी बी टेनची जागा ही शासनाने किंवा रेल्वे प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष घालून ते ताब्यामध्ये घ्यावं आणि ताब्यात घेऊन वाहनांसाठी ते स्थळ.
प्रतिनिधी सरवर बेग मिर्झासह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।